आज रावेड लोकसभा मतदारसंघाची छाननी सुरू असता ज्यावेळेस श्रीमती रक्षा निखिल खडसे यांचं नावनिरक्षणपत्र निवडणूक अधिकारी वाचन करत असता असताना मी त्यावरती असा आक्षेप घेतला की गौन खनिज खनिज प्रकरणामध्ये यांच्यावरती एकशे सदतीस कोटीचा शासनाचा गोण खनिज कुडवल्यामुळे दंड झालेला असताना या प्रकरणामध्ये त्यांनी स्थ एक स्थगिती आदेश आणून आदेशाच्या संदर, साधर त्या आदेशाच्या म्हणजे संदर्भ संदर्भाने त्यांनी नामदेशापत्र सादर करताना त्यामध्ये त्या गोण खरी बुडवल्याचा कोणत्याही प्रकारचा उल्लेख न केल्यामुळे आणि त्या प्रकरणामध्ये हायकोर्टामध्ये ऑलरेडी प्रकरण दाखल आहे आणि त्याची सुनावणी येत्या चा तीस चार दोन हजार चोवीसला असून मी महाशय निवडणूक अधिकारी यांना असं सांगितलं म्हटलं की साहेब या प्रकरणामध्ये यांनी असं असं उल्लेख न केल्यामुळे महाशे तीस चार दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जो काही हायकोर्टाचा आदेश होईल त्या आदेशाच्या अनुषंगाने आपण या निवड पत्रावरती निर्णय घेण्यात यावा त्यावेळेस त्यांनी मला काही कागदपत्र मागले तुमच्याकडे काय आहेत का परंतु माझ्याकडे कागदपत्र सादर करण्यासाठी पाच मिनिट उशीर झाल्यामुळे त्यांनी माझं ऐकून न घेता त्यांनी तुम्ही सबळ पुरावे सादर न केल्यामुळे तुमचं अपील फेटाळण्यात येतं असा निकाल दिला तरी परंतु या निर्णयाच्या विरोधात आम्ही हायकोर्टामध्ये दाद मागणार आहोत